नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 3 सप्टेंबर सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूयात येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जे काही डिप्रेशन होतं त्याची तीव्रता ओसरून आता हे तीव्र कमी दाबाच्या क्षेत्राच्या रूपात या ठिकाणी विदर्भाच्या उत्तरेकडील भागांकडे सरकत आहे आणि मान्सूनचा आस असलेला पट्टासुद्धा यातूनच जात आहे आणि लवकरच मान्सूनचा आस असलेल्या कमी पट्ट्यामध्ये हे जे काही कमी दाबाचं क्षेत्र आहे ते विरून जाईल आणि या ठिकाणचा जो काही पाऊस आहे राज्यातला तो थोडा कमी होईल. त्यासोबतच पुन्हा एकदा नवीन बंगालच्या उपसागरात कमी दाबाचं क्षेत्र बनण्याची शक्यता आहे. साधारणतः 5 सप्टेंबरला हे क्षेत्र बनेल आणि त्याचा प्रभाव म्हणून पुन्हा एकदा विदर्भातील पूर्व भागांमध्ये पावसाचे वातावरण अनुकूल होईल. बाकी सध्या जर आपण पाहिले हे जे काही तीव्र कमी दाबाचं क्षेत्र आहे ते आत्ता म्हणजे सायंकाळी काल चंद्रपूरच्या आसपास, आत्ता हे साधारणतः अकोला अमरावतीच्या आसपासच्या भागांमध्ये आहे आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सॅटेलाईट इमेजमध्ये सुद्धा या ठिकाणी तीव्र कमी दाबाचं क्षेत्र आहे. इकडे जळगाव, बुलढाणा, जालना आणि हिंगोलीचे काय भाग असतील, परभणी आणि हिंगोलीचे काय भाग असतील, लातूरचा काय भाग, बीडच्या काही भागांमध्ये सध्या पावसाचे ढग आहेत. त्याचबरोबर पालघरच्या उत्तर भागांमध्ये पावसाचे ढग आहेत. मुंबई, ठाणे, रायगडच्या आसपास हलक्या पावसाच्या सरींचे ढग आहेत. बाकी राज्यात इतर ठिकाणी ढगाळ वातावरण जरी असलं तरी विशेष पाऊस येणारे ढग सध्या राज्यात दिसत नाहीत. आणि येत्या 24 तासातील जर आपण अंदाज पाहिला तर ही जो काही जळगाव, धुळे, नंदुरबार, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, अमरावती, अकोला, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या भागांमध्ये काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस सरी गडगडाटी स्वरूपाच्या राहतील, पण सार्वत्रिक पावसाची शक्यता आज नाही. त्यासोबतच सोलापूर, धाराशिव, बीड, लातूर याही जिल्ह्यांमध्ये क्वचित कुठेतरी गडगडाट आणि हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता येत्या 24 तासांसाठी राहील. पुणे घाट, सातारा घाट, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूरच्या घाटामध्ये सुद्धा मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस सरी राहतील. मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपास मध्यम पाऊस सरींची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. नाशिक, नगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या ठिकाणी क्वचितच कुठेतरी थोड्याफार पाऊस सरींची शक्यता राहील. मोठ्या क्षेत्रावरती किंवा खूप मोठ्या पावसाची शक्यता याही जिल्ह्यांमध्ये आज नाही. बाकी सध्याच्या या अंदाजामध्ये इतकंच. तर रोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.